रुई तालुका हातकणंगले येथील पंचगंगा नदीमध्ये बुडत असणाऱ्या चुलत भावाला वाचवण्यासाठी गेलेल्या इर्शाद अली शानुल सनदी वय 16 याचा बुडून मृत्यू झाला. ही घटना काल मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, रुईतील पंचगंगा नदीपात्रात मयत इर्शाद अली सनदी, त्याचा चुलत भाऊ नवाज सनदी व मित्र असे सर्वजण पोहण्यासाठी गेले होते. परंतु बंधाऱ्याची दरवाजे उघडे असल्यामुळे पाण्याच्या प्रवाहाला वेग होता. त्या प्रवाहात पोहताना अंदाज न आल्यामुळे नवाज सनदी हा बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी इर्शाद याने नदीपात्रात उडी घेत त्याला बाहेर काढले.
तो पडला काय?
परंतु इर्शाद हा बाहेर येत असताना धरणाच्या दरवाजाच्या लाकडात त्याचा पाय अडकला आणि पाण्यामध्ये त्याचा बुडून मृत्यू झाला. दरम्यान गावकऱ्यांनी बुडालेल्या इर्शाद याला पाण्यातून बाहेर काढले असून याबाबतची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे.